नाहीये. जे काम चांगलं होतंय ते काम चांगलं होणारा माणूस Ashok chavhan स्पष्टपणे बोलणार आहे. आणि त्यामुळे विरोधी पक्षात असताना सुद्धा आम्ही जरी सभागृहात एकमेकांसमोर जरी असलो तरी आम्ही व्यक्तिगत पातळीवर न जाता महाराष्ट्राच्या, विदर्भाच्या, मराठवाड्याच्या हितासाठी ज्यांचं ज्यांचं राज्य होतं, मी सत्तेमध्ये असताना देवेंद्रजींनी सांगितलं आणि मी कधी ऐकलं नाही, असं कधी घडलं नाही. आणि मी आज विरोधी पक्षात ज्यावेळेस होतो तेव्हा देवेंद्रजींना विनंती केली की देवेंद्रजी मान्य केलं नाही, असं कधी घडलं नाही. आणि त्यामुळे आज मला आनंद या गोष्टीचा आहे की ज्या विकसित मराठवाड्याची भूमिका आपण घेऊन अनेक वर्ष आज लढतोय ते आज सहज शक्य होण्याची चिन्ह ज्यावेळेस दिसत आहेत त्यावेळेस मोदीजींचे लाखो लाखो आभार मानले पाहिजेत की ज्यांनी देशाचा सर्वंकष विचार केलेला आहे. आणि त्यामुळे आज मराठवाड्याच्या ज्या उणीवा होत्या, ज्या कमतरता होती, जे विकासाचे स्वप्न जे आपण पाहतात ती पूर्तता करण्याची वेळ आपल्याला पुन्हा प्राप्त झालेली आहे. आज 4 एप्रिलला आपण जल्लोषामध्ये अर्ज दाखल केला. आपण पाहिलं की हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आले होती. भाजपमधले जुने जाणकार, काँग्रेसमधून जे आज सामील झालेले आहेत भाजपामध्ये, ती सर्व मंडळी, प्रचंड एकोप्याचं वातावरण नामांकन पत्र भरण्याकरता होतं. आणि मला सांगितलं पाहिजे, 2 महिन्यानंतर म्हणजे 4 जूनला सुद्धा या जल्लोषामध्ये प्रतापरावांचा निवडणुकीचा निकाल लागलेला असेल आणि दिल्लीला प्रचंड मताधिक्याने प्रतापराव निवडून जाणार आहेत. यामध्ये हे वातावरण पाहिल्यानंतर काही कमी पडेल असं मला तरी वाटत नाही आहे. एक सकारात्मक वातावरण आहे, विरोध राहिलाच कोणाचा, संपूर्ण जिल्हा आज एकोप्याने कामाला लागलेला आहे. ठीक आहे, थोडेफार शिल्लक जिकडे तिकडे असतील त्याच्यावर मला व्यक्तिगत काही बोलायचं नाही आहे, तो विषयच आपला नाही आहे. आज ज्या वेळेस आता फडणवीस साहेबांना सांगितलं, मला बावनकुळे साहेबांना सांगितलं, माझ्या दस्त्या कमी पडतात, दस्त्या संपल्या आमच्या, गळ्यात टाकायला दस्त्या संपून गेल्या आहेत. रोज पक्ष प्रवेश आहेत, तालुक्यातले तालुके ते भाजपमध्ये आज सामील होत आहेत, दाखल होत आहेत आणि कुठलाही वाद नाही. आम्ही सर्वांना सांगितलं, आपण म्हणतो आम्ही सर्वांना सांगितलंय, जी मंडळी काँग्रेसवर पदावर होती त्यांना सुद्धा सन्मानाने भाजपमध्ये त्यांच्या सहकार्यासोबत त्यांना वागणूक मिळेल, चिंता करायचं कारण नाही आहे. सन्मानाची वागणूक मिळेल. एकोप्याचं वातावरण टिकलं पाहिजे. बऱ्याच दिवसानंतर योग आला हा, बऱ्याच दिवसानंतर हा योग संपेल 5 जूनला.